राज्यासह देशभरातील अनेक बातम्या पाहणारच आहोत. सुरुवातीला पुण्यातून बातमी आहे. पुण्यामध्ये मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी रामगिरी महाराजांच्या वक्तव्याविरोधात मोर्चा काढण्यात आलाय. तर पुण्यात जमावबंदी असताना देखील सर्व धर्म समभाव हा मोर्चा निघालाय. तर या मोर्चादरम्यान सर तनसे जुदा अशा वादग्रस्त घोषणा दिल्याचा आरोप केला जातोय. याच आरोपाखाली पोलिसांनी 300 जणांवर गुन्हा दाखल केलाय. पुण्यात आझाद समाज पार्टीच्या 300 कार्यकर्त्यांविरोधात बंड गार्डन पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलाय. तर मोर्चेकऱ्यांनी यावेळेस 300 फूट लांबीचा भव्य तिरंगा ध्वज फडकावत यावेळेस मार्गक्रमण केलं होतं आणि यावेळी त्यांनी सर तनसे जुदा या घोषणा देखील दिल्याचा आरोप केला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, नेमकं काय घडलं होतं पुण्यात?
जेव्हा रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर की ज्या घटनेच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल केले गेले होते, पुण्यामध्ये पण रामगिरी महाराजांच्या विरोधात दाखल झालेला आहे आणि नंतर रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सर्वधर्म समभाव या खाली एक मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या मोर्चामध्ये वादग्रस्त पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या असं व्रत दैनिक प्रकाशित केलेलं आहे आणि त्या बातमीत म्हटल्याप्रमाणे बंड गार्डन पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे आझाद समाज पार्टीच्या 300 कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये.
निश्चितच त्यामुळे पुढे पोलीस कशा पद्धतीनं कारवाई करतात हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.